हाय फ्रेंड, कशा आहात? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. बघा, सेम जसं ढाब्यावर केलं जातं, हॉटेलमध्ये केलं जातं, तसंच सेम आपण आज ही भाजी करणार आहे. जे नॉनव्हेज खात नाहीत लोक त्यांच्यासाठी बेस्ट वे आहे. बघा, मी गरम पाण्यामध्ये सोया भिजत घातलेले आहेत 5 ते 10 मिनटासाठी आणि छान फुललेत ते. आणि मी हे पाणी टाकून देणार नाही आहे, तेच पाणी मी परत भाजीसाठी वापरणार आहे. आता बघा, मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला ग्रेव्ही करण्यासाठी टमॅटो, कांदा आणि खोबऱ्याचं किस घ्यायचं आहे. खोबऱ्याचं तुकडं करून घातलं तर चालतं, पण ते लवकर बारीक होत नाही, त्यामुळे मी किस करून मग त्यामध्ये घातले. आता इकडं कढई गरम झाली आहे, आपलं तेल पण गरम झालेलं आहे, त्यात मीठ टाकले आणि आता कांदा टाकून आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. आणि आता आपले खडे मसाले जर तुम्हाला टाकायचे असतील तर टाकू शकता. बघा, इथं मी तमालपत्र घातले, मोहरी आणि जिरं घालून घ्यायचं आहे, व्यवस्थित परतून घ्यायचं आहे हे घालून. आणि भाजी खूप छान होते ही. जे कोण लोक नॉनव्हेज खात नाहीत, नॉनव्हेज खायला आवडत नाही ना, त्याच्यासाठी हे बेस्ट वे आहे. बघा, हे असं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आता मी जी ग्रेव्ही करून घेतली ती ग्रेव्ही ह्यामध्ये घालायची आहे आपल्याला. आणि हेही तेल सुटेपर्यंत चांगलं भाजून घ्यायचं आहे. बघा, तेल सुटेपर्यंत छान असं भाजून घ्यायचं आहे. आणि थोडं घट्ट वाटायला लागलं आपलं की एक वाटी किंवा अर्धा वाटी पाणी तुम्ही घालू शकता. बघा, हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे असं. खूप छान होते ही भाजी, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता इथं मी गरम मसाला, लाल शिमला मिरची पावडर, हळद आणि आपलं कोल्हापूर तिखट हे घालून घेते मसाला. बघा, इथं अशा पद्धतीनं घालून घ्यायचं आहे आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जे कोण चॅनलला नवीन असतील त्यांनी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या. अशाच रोज नवीन रेसिपी मी तुमच्यासाठी आणत जाईन. बघा, आता हे छान तेल सुटेपर्यंत मी भाजून घेतले. थोडं पाणी मला कमी वाटलं त्यामध्ये, म्हणून मी मिक्सरच्या भांड्यातलं पाणी त्यामध्ये घातले. खूप छान होते ही भाजी. आणि भाजी कशी झाली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हीसुद्धा ट्राय करून बघा अशी भाजी. हे आणि प्रोटीनयुक्त असतं आणि हाडे मजबूत होतात सोयाने, कारण हे सोयाबीनचं असतं, त्यामुळे ह्याच्यानं मुलांना खूप प्रोटीन मिळतं. आमच्या घरी सर्वांना आवडतं, म्हणून मी हे अधूनमधून करत असते भाजी, तर मी तुमच्याशी शेअर करावं म्हटलं. बघा, आता वाफवून घेतले आपण. छान अशी रस्सेदार मसालेदार आपली सोया भाजी तयार झाली आहे. बघा, जास्त पातळ नाही, जास्त घट्ट नाही. राईसबरोबर किंवा भाकरी किंवा चपाती म्हणा किंवा फुलक्यांच्या सोबत खाता येतं. नुसतंच भाताबरोबर खाल्लं तरीही चालतं. खूप छान होते ही भाजी. आता आपण गार्निशिंग करून घेऊया. बघा, वास मस्त यायला लागलाय. गरमागरम कशी वाफ निघते बघा भाजीची.
कसली भारी झाली भाजी. आणि तुमच्याकडे कोणत्या पद्धतीनं केली जाते ही भाजी हे नक्की सांगा मला. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल thank you सर्वांचं. मस्तच झाली बघा भाजी.